नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी म्हणून ओळखलं जाते. तर उद्याच्या दिवशी आपण खंडोबा म्हणजेच मार्तंड भैरव आणि त्यांना मल्हारी देखील म्हटलं जाते, यांची पूजा केली जाते आणि हे साक्षात भगवान शिवशंकर यांचे स्वरूप आहेत. तर उद्याच्या दिवशी चंपाषष्ठी निमित्त दिवशी आपल्याला नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, देवांना कोणत्या दिव्यांनी ओवाळायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस आई भगवतीची सेवा करतो आणि त्यानंतर दसरा आपण साजरा साजरा करतो. त्याचप्रमाणे खंडोबाचं हे नवरात्र असते आणि चंपाषष्ठी ही साजरी केली जाते. उद्या आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. सात तारखेला, सात डिसेंबरला चंपाषष्ठी आहे आणि चंपाषष्ठीची तिथी ही सहा डिसेंबरला दुपारी बारा वाजून सात मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे आज आणि आठ तारखेला सकाळी अकरा वाजून पाच मिनिटांनी चंपाषष्ठीची तिथी संपणार आहे. तर उद्या सकाळी उठल्याच्या नंतर सर्वात अगोदर आपल्याला सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. षष्टीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि सूर्यदेवतांची पूजा केली जाते. त्यामुळे उद्या तुम्ही उठल्याच्या नंतर तुमची आंघोळ झाल्याच्या नंतर सूर्याला अर्घ नक्की द्या. तुमच्या जवळपास कुठे जर का खंडोबाचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊन या. तुमच्या घरातील देवतांना पंचोपचार तुम्ही पूजा करा, अभिषेक करा, कारण उद्याचा दिवस अतिशय खास आहे. उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा केल्यामुळे आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात आणि खंडोबा हे साक्षात भगवान शिवशंकर महादेव यांचे स्वरूप आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून ही पूजा करावी. उद्या सकाळी आपल्याला सूर्योदयापूर्वी स्नान करून त्यानंतर सूर्याला अर्घ द्यायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही तुमच्या देवघरातील देवांना अभिषेक नक्की करा. त्यासोबतच देवांना उद्या चंपाची फुले अर्पण करण्याची पद्धत आहे. जर तुम्हाला मिळेल तर तुम्ही देखील ते फुले अर्पण करू शकता किंवा कुठलीही पिवळी फुले तुम्ही देवांना उद्या अर्पण करायचे आहे. देवांची पंचोपचार पूजा करायची आहे. उद्या महादेवांच्या शिवलिंगाला देखील अभिषेक केला जातो. तर तुमच्या जवळ कुठे जर का खंडोबाचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा, किंवा जर का महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही शिवलिंगाला अभिषेक नक्की करा. षष्टीचं व्रत केल्यामुळे पापाचा नाश होतो, त्यासोबतच जीवनामध्ये सुख समृद्धी देखील येते. तर उद्याच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला दिवे लावायचे आहे, दिव्यांनी देवांना ओवाळायचं आहे. खूप ठिकाणी नागदिवे लावले जातात, नागदिवे <clears throat> लावून देवांची पूजाही केली जाते. बाजरीचे नागदिवे बनवले जातात, परंतु तुमच्या तुम्हाला जर का बाजरीचे नागदिवे बनवता आले नाही तर तुम्ही पुरणाचे दिवे देखील बनवू शकता. तर पुरणाचे दिवे बनवताना आपण जसं आपलं पुरण शिजवतो त्यामध्ये आपल्याची डाळ किंवा कोणी गूळ घालते किंवा कोणी साखर घालते, तर तुम्ही जसं पुरण बनवत असाल गूळ किंवा साखर घालून तसं तुम्ही पुरण बनवा आणि ते पुरण तुम्ही एका ताटामध्ये घ्यायचं आहे. कुठल्या एका ताटामध्ये तुम्ही घेऊ शकता, तामणात घेऊ शकता, पूजेचं ताट जर तुमच्याकडे छोटी प्लेट असेल त्यामध्ये तुम्ही ते घेऊ शकता. आणि त्यानंतर ते जे पुरण आहे ते पूर्ण ताटाला आपल्याला असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असं पाच आपल्याला छिद्र बनवायचे आहे. आणि ते पाच छिद्र बनवल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्ही साजूक तूप टाका, फुलवात टाका आणि ते दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तुम्हाला जर का ते जरी करणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही आपले साधे जे दिवे असतात, पणत्या असतात, ते देखील लावून तुम्ही उद्याच्या दिवशी देवांना ओवाळा. परंतु उद्याच्या दिवशी नक्की देवांना ओवाळा, कारण काही खूप अवघड नाही आहे, साधी सो गोष्ट आहे. आणि असे जे काही खास दिवस असतात त्या दिवशी आवर्जून आपण आपल्या देवांची पूजा करावी, कारण की हे जे खास दिवस असतात हे अत्यंत महत्त्वाचे असतात. नवरात्रामध्ये जसं आपण देवीचं नऊ दिवस पूजा करतो, त्यानंतर दसरा येतो, तसं चंपाषष्ठीचं असते.
खंडोबाचं नवरात्र सुरू होते आणि त्यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी तळी उचलल्या जाते. त्याचप्रमाणे आपल्याला उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी पूजा करायची आहे आणि नैवेद्यामध्ये आवर्जून बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत दाखवले जाते. तर तुम्ही छोटीशी जरी वा बाजरीची भाकर बनवली तरीसुद्धा चालते. त्यामध्ये वांग्याचं भरीत बनवायचं आहे, वांग्याच्या भरितामध्ये कांदा टाकायचा आहे आणि तो नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. कुठे कुठे दही देखील दाखवले जाते. जे चार महिने चातुर्मासामध्ये वांगे वर्ज्य करतात ते उद्या तळी उचलल्याच्या नंतर वांगे खायला सुरुवात करतात. त्यामुळे वांग्याचा नैवेद्य दाखवलं, वांग्याच्या भाजीचा नैवेद्य, वांग्याची भाजी किंवा भरिताचा नैवेद्य दाखवल्याच्या नंतरच अनेक ठिकाणी म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के हा लोक नियम पाळतात की चंपाषष्ठीनंतरच परत ते वांगं खायला सुरुवात करतात, जे चातुर्मासामध्ये त्यांनी वांगं खाणं सोडलेलं असते ते. तर <clears throat> उद्याच्या दिवशी अत्यंत साधा सोप्याच गोष्टी आहेत, नक्की करा, नैवेद्य नक्की दाखवा, आरती करा, देवांना ओवाळा, कारण हे जे शुभ दिवस आहेत त्यामध्ये आपण देवांची पूजा ही आवर्जून करायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.